नमस्कार. बरेच जण नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरतात, पण ही ओटी कोणत्या कोणत्या देवीची भरावी आणि कशा प्रकारे भरावी याविषयी मात्र काहीच माहिती नसते. फक्त ब्लाऊज पीस आणि नारळ किंवा देवळाच्या बाहेर मिळणारं ते जे काही साहित्य आहे ह्या साहित्याने ओटी भरणं म्हणजे ती परिपूर्ण ओटी नाही. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ओटी भरताना कोणती काळजी घ्यावी आणि ओटीमध्ये कोणतं सामान असायला पाहिजे याविषयी माहिती घेणार आहोत. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या कोणत्या देवतेची ओटी भरायलाच पाहिजे याच्याविषयी माहिती घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमची कुलदेवता, ज्याची ओटी नवरात्रामध्ये भरणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यानंतर आहे तुमची इष्ट देवता, ज्या देवतेला तुम्ही खूप मानता किंवा ज्या देवतेची तुम्ही उपासना करता त्या देवीची ओटी सुद्धा नवरात्रामध्ये भरायलाच पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्या आजूबाजूला असलेली ग्रामदेवता, अर्थात तुमच्या गावची ग्रामदेवता ही महत्त्वाची आहे. तुम्ही जर गावी कधी जाणार असाल किंवा जाता तेव्हा तुमच्या ग्रामदेवतेची ओटी भरा. नवरात्रात जाणार असाल तर तेव्हा आवर्जून भरा. पण त्याचबरोबर तुम्ही जिथे राहता, तुम्ही ज्या एरियात राहता, मग ते भाड्याचं घर असू दे किंवा तुमचं स्वतंत्र घर असू दे, त्या भागामध्ये सुद्धा ग्रामदेवता असते जी त्या भागाचं रक्षण करत असते. ह्या ग्रामदेवतेला सुद्धा तिचा मान सन्मान देणं अत्यंत गरजेचं असतं, कारण जर या देवतेला तुम्ही तिचा मान सन्मान दिला नाही तरी सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी येतात. त्यामुळे बरेच जण आम्ही गावी जाऊन ओटी भरली किंवा आम्ही कोल्हापूरला जाऊन ओटी भरली किंवा आम्ही इकडे जाऊन ओटी भरली, पण जर तुम्ही तुमच्या ग्रामदेवतेचा मान सन्मान ठेवत नसाल तर त्या देवता रुष्ट होतात. त्यामुळे या वेळेला तुमच्या घराच्या आजूबाजूला असलेल्या ग्रामदेवतेची ओटी भरायला विसरू नका आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये होणारे सकारात्मक बदल ब्रह्मतेजला कळवायला विसरू नका. धन्यवाद.